आशीर्वादाने परत एकदा खासदार होणारे माननीय सदाशिव लोखंडे साहेब, मी आपल्याला सर्वांना विनंती करणार आहे, होऊ शकतं की पाठीमागच्या काळामध्ये काही दोन गोष्टी कमी अधिक झाल्या असतील, परंतु त्या गोष्टींकडे थोडस बाजूला करून येणाऱ्या काळामध्ये परत एकदा ज्यांनी आपल्या देशाचं नाव, भारताचं नाव जगाच्या पाठीवर मोठं केलंय, प्रत्येक भारतीयांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं भारताचं नाव ज्यांनी मोठं केलंय ते आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना परत एकदा आपल्याला पंतप्रधानपदी आरूढ करायचं आहे. आणि ते पंतप्रधान होत असताना शिर्डीचाही खासदार महायुतीचा त्या ठिकाणी असला पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे ही विनंती करण्याच्यासाठी खऱ्या अर्थाने आजची सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मी आपल्याला विनंती करेन, ज्या पद्धतीने मोदी साहेबांनी गोरगरिबांच्या पासून, शेतकरी बांधवांच्या पासून, आदिवासी बांधव असतील, समाजाच्या सर्व घटकांच्यासाठी अतिशय चांगल्या योजना त्या ठिकाणी आणल्या, त्याच पद्धतीवर माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय अजितदादा पवार साहेब असतील, आपल्या महायुतीच्या सरकारने सुद्धा अनेक चांगल्या योजना महाराष्ट्राच्या विकासासाठी त्या ठिकाणी संपन्न केलेल्या आहेत. आणि म्हणून या सर्व गोष्टी लक्षात घेऊन येणाऱ्या काळामध्ये आपल्या या भागाच्या विकासासाठी माननीय सदाशिव लोखंडे साहेबांच्या धनुष्यबाणाला आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावे ही विनंती करण्याच्यासाठी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. मला वाटतं की विखे पाटील साहेब खऱ्या अर्थाने या भागामध्ये पाण्याच्या संदर्भामध्ये आणखी येणाऱ्या काळामध्ये काम करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मी आपल्याला सर्वांना आश्वस्त करतो, जे काही पश्चिम वाहिनी नद्या आहेत त्या पूर्व वाहिनी करणं आणि दुष्काळी भागाला जास्तीत जास्त पाणी कसं आपल्याला उपलब्ध करून देता येईल त्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी अतिशय चांगले नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे त्याची अंमलबजावणी होईल हा विश्वास मी तुम्हाला या निमित्ताने देतो. मला माहिती आहे की खऱ्या मला वाटतं की 11-12 वाजेचा वेळ आपल्याला सभेला दिलेला होता आणि म्हणून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आता त्या ठिकाणी येत आहेत, त्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि घराघरापर्यंत धनुष्यबाणाला आपण आशीर्वाद द्यावेत, धनुष्यबाणाच्या समोरचं बटन आपण दाबावं अशी विनंती प्रत्येक घराघरापर्यंत आपण करावी एवढीच विनंती करतो. आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.